नमस्कार मैत्रिणींनो, मी Chhaya Dabade, star ladies tailor official YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे श्रावण शुक्रवार. मी तुम्हाला जरा जिवंतिका पूजाविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. तर चला पाहूयात. जरा जिवंतिका पूजा, तुम्ही ही पूजा कधी केली आहे का, की पहिल्यांदाच तिचं नाव ऐकताय? श्रावणातील पहिल्या शुक्रवारचा हा दिवस मातृशक्तीच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी खास पूजा केली जाते. ही पूजा का केली जाते व कशी केली जाते, तिच्या मागचे महत्त्व काय, या पूजेने कोणते फायदे होतात, ही पूजा कोणी करावी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पूजेची तयारी कशी केली आहे ते पाहूयात. मी एक चौरंग घेतलेला आहे. त्यावर एक लाल वस्त्र हातरून घेतलेले आहेत. नाग नरसोबाचा फोटो भिंतीला चिटकवलेला आहे. नंतर त्या त्या फोटोला कापसाची माळ व हार फुलांचा घातलेला आहे. जिथे नाग नरसोबा ठेवणार आहोत तिथे अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. दिव्यांच्या जागी अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. त्यावर आघाडा, दुर्वा व आघाडा ठेवलेला आहे. एक फळ ठेवून चणे फुटाणे, गूळ, दूध, लाह्यांचा प्रसाद ठेवलेला आहे. देवीची ओटी भरलेली आहे. नंतर धूप अगरबत्ती लावून पूजा केलेली आहे. जरा जिवंतिका पूजेला जीवतीची पूजा असेही म्हणतात. ही पूजा पूर्वीपासून चालत चालत आलेली परंपरा आहे. ही पूजा संततीच्या संरक्षणासाठी व दीर्घायुष्यासाठी केली जाते. जरा आणि जिवंतिका या दोन देवता असून जरा ही म्हातारपण आणि जिवंतिका ही जिवंत ठेवणारी म्हणजे दीर्घ आयुष्य देणारी देवता आहे. आई ही पूजा मुलांच्या सुखसमृद्धी आरोग्यासाठी करत असते. त्यामुळे कौटुंबिक बंध मजबूत होतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केली जाते व कथा वाचून आरती केली जाते. त्याच आरतीच्या ताटाने आपल्या मुलांचे औक्षण करावे व मुलं जर बाहेरगावी असतील तर चार दिशेला अक्षदा वाहून घ्याव्यात. अशाप्रमाणे जरा जिवंतिका पूजा संपूर्ण झालेली आहे. पुढील भागामध्ये वैभव लक्ष्मीची व्रत पूजा संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.